बारा बघू तिकडे मेन नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे कुठल्या वार्डातून भरला आपण वार्डातून कुठल्या नगराध्यक्ष पदाला वार्ड नसतो बर अध्यापक आरवाय गोटोडे सांगोला विधानसभा उमेदवार आज सांगोला तालुक्यातील एकही ही पदाचा अर्ज आलेला नाही खरं काय सांगोला तालुक्यातील अदृश्य शक्ती आमच्या पाठीमाग आहे ज्यांना प्रस्थापित नको आहे अशी शक्ती आमच्या पाठीमाग आहे सांगोल्यातील नगरपालिकेतील व्यवस्था जे काय भ्रष्टाचार व्यवस्था ही संपवण्यासाठी राष्ट्रीय समाज पार्टीचा जनसामान्यांचा अर्ज आहे तिथून पुढं भल्या भल्या भल्यांच्या बुडाखाची वाळू सरात नागरिकांच्या कोणत्या अडचणीसाठी आपण नागरिकांची पहिले अडचणी मेडिकल अडचण आहे जे काय समाजामध्ये मेडिकलच्या अडचण आहे लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंतचे दवाखाने आहेत ते नगरपालिकेकडून त्यांची सेवा सुविधा व्हावी ही माझी पहिली मागणी आहे नगर परिषदेच्या कोणत्या कामासाठी आपण सर्वांगीण विकास मी इंजिनियर तुकडे आज प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही जीवंत राहावी म्हणून आम्ही न्यूराष्ट्रीय समाज पक्षातून प्रतिभा राव गुटवडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे तर आपण जनतेला काय आवाहन करा जनतेला की जे काय भ्रष्टाचारी जुनी लोक आहेत त्यांना बाजूला करा आणि नवीन पिढीला संधीला जे प्रामाणिक आहेत पारदर्शक काम करतो त्यांना संधी आतापर्यंत एक पण नगराध्यक्ष अर्ज नव्हता पहिला तुमचा आहे त्यांचं सेटलमेंट आहे ना खेळ चालेल त्यामुळे त्यांचं काय चालू आहे त्यांचं सेटलमेंट आहे ते कसा अर्ज भरतील